महाराष्ट्रात सध्या हिंदी मराठी भाषा वादाने राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. मुंबईत मराठी न बोलणाऱ्या व्यक्तींवर कथित मारहाणीच्या घटनांमुळे हा वाद पेटलाय. मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी भाषिकांना मारहाण केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे हा मुद्दा देशभर चर्चेचा विषय ठरलाय. याच पार्श्वभूमीवर भाजपचे खासदार nishikant dubey आणि समाजवादी पक्षाचे खासदार राजीव राय यांनी raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यावर टीका करत वादग्रस्त विधानं केली आहेत. ही विधानं आणि त्यामुळे निर्माण झालेल्या राजकीय घडामोडींचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊच. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेचच क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आठवत असेल, अगदी काही दिवसांपूर्वीच nishikant dubey यांनी महाराष्ट्राबद्दल, मराठी माणसाबद्दल गरळ ओकली होती. ते म्हणाले होते, मराठी लोक कोणाची भाकर खातायत, आमच्या पैशांवर तुम्ही मराठी लोक जगताय, हे असं nishikant dubey म्हणाले होते. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले होते, मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत, मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा, असं म्हणत निशिकांत दुबेंनी मराठी लोकांना त्यावेळी डिवचलं होतं. खाणी आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहेत का? सगळे उद्योग गुजरातकडे येत आहेत, असंही निशिकांत दुबेंनी सांगितलं. मी मराठीचा सन्मान करतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा सन्मान करतो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महाराष्ट्राचा खूप मोठा सहभाग आहे, परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून घाणेरडं राजकारण सुरू आहे, असा निशाणा निशिकांत दुबेंनी साधलाय. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घाणेरडं राजकारण सुरू आहे. तुम्ही खरंच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार असाल तर तुमच्या जवळच्या माहीम दर्गावर जावं आणि तिथल्या उर्दू भाषिकांना मारून दाखवावं, हे असं खुलं आवाहन देखील nishikant dubey यांनी ठाकरे बंधूंना दिलंय. आपल्या घरात कुत्रा पण शेर असतो, तुमच्यात हिंमत असेल तर बिहार, तामिळनाडू, उत्तर प्रदेशात या, तुम्हाला दाखवून देऊ, असं आव्हान निशिकांत दुबेंनी दिलं होतं. परिणामी महाराष्ट्राच्या जनतेने त्यांच्यावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. खरं तर भाजपचे खासदार nishikant dubey यांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी केलेल्या विरोधानंतर या वादात उडी घेतली. त्यांनी तर थेट मराठी विरुद्ध इतर भाषिक अशा वादाला फोडणी देत महाराष्ट्राविषयी गरळ ओकली होती. त्यावरून महाराष्ट्रात वादळ उठलं, वादविवाद झाले, पण त्यानंतरही दुबे काही थांबलेले नाहीयेत. यावेळी तर खासदार दुबेंनी आता शिवसेना ठाकरे पक्षाच्या एका नेत्याच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवलंय. दुबेंनी याबाबत सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. त्या पोस्टमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंच्या नेत्याच्या भ्रष्टाचाराची कहाणी असं म्हणत त्यांनी संबंधित नेत्याचे किती आणि कुठे फ्लॅट आहेत याची माहिती या पोस्टच्या माध्यमातून शेअर केली आहे. ती पोस्ट तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसेलच. यात संबंधित नेत्यांचे मुंबईतील विविध ठिकाणचे फ्लॅट आणि कोकणातील मालमत्तांचा समावेश दुबेंनी या माहितीमध्ये केलाय.
सांताक्रूझमध्ये 3 BHK flat, बांद्रामध्ये 4 BHK flat, नालासोपारातील रचना, रामेश्वर, समृद्धी, मातृभक्तीमध्ये फ्लॅट, त्याचबरोबर विरारमधील एअर इंडियाच्या कॉलनीत फ्लॅट असल्याची माहिती दुबेंनी दिली आहे. एवढाच नाही तर बोरिवलीमध्ये कमर्शियल शॉप, नालासोपारा या ठिकाणी रेस्टॉरंट, कोकणात केळवे या ठिकाणी रेसिडेन्शियल प्रॉपर्टी संबंधित नेत्याकडे असल्याचा दावाही दुबेंनी केलाय. अशी माहिती देतानाच दुबेंनी एवढा पैसा कुठून आणता असा सवालही केलाय. दुबेंनी आपल्या पोस्टमध्ये संबंधित नेत्याचे नाव मात्र लिहिलेले नाहीये, त्यामुळे एवढी मालमत्ता ठाकरेंच्या कोणत्या नेत्याकडे आहे याबाबत आता चर्चांना उधाण आलंय. Nishikant Dubey यांच्यानंतर समाजवादी पक्षाचे खासदार राजीव राय यांनी raj thackeray यांना आव्हान दिलंय. त्यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय, तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही महाराष्ट्रात अजून राजकीय शक्ती का बनले नाहीये? जेव्हा तुम्हाला कोणी विचारत नाही तेव्हा माध्यमांमध्ये येण्यासाठी गरीब हिंदी भाषिकांसोबत गुंडगिरी करणं हे तुमच्या भित्रेपणाचं लक्षण आहे. ज्या हिंदी चित्रपटांमुळे तुमच्या कुटुंबाची अब्जावधीची कमाई झाली आहे, ज्या हिंदी चित्रपटामुळे बॉलिवूडला प्रसिद्धी मिळाली आहे, त्या हिंदी चित्रपटांविरुद्ध तुम्ही कधी का बोलत नाही? जर तुमच्यात हिंमत असेल तर हिंदी चित्रपट उद्योगाला मुंबईतून बाहेर फेकून दाखवा, असं आवाहन राजीव राय यांनी राज ठाकरेंना केलंय. पुढे राजीव राय म्हणालेत की जर गरीब हिंदी भाषिक लोक त्यांच्या उदरनिर्वाहासाठी महाराष्ट्रात जातात तर हजारो मराठी कुटुंब देखील हिंदी चित्रपटांच्या आधारे जगतायत. खरं तर मराठी भाषा ही संस्कृतीची भाषा आहे, गुंडगिरीची नाही. या देशाचा कोणताही भाग फक्त भाषेच्या नावाखाली कोणाच्याही बापाचा असू शकत नाही. देशातील प्रत्येक नागरिकाचा या देशाच्या प्रत्येक भागावर अधिकार आहे. जसा प्रत्येक मराठी माणसाला संपूर्ण देशात आदर आणि अधिकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त तुमचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे नायक आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, हा देश अतिथी देवो भव या भावनेसाठी ओळखला जातो, किरकोळ गुंडगिरीसाठी नाही. आणि गुंडगिरीवर योग्य ते उपचार करता येतात. त्यामुळे तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं राजीव राय यांनी म्हटलंय. त्यामुळे येत्या काळात मनसेकडून राजीव राय यांना कशा प्रकारे प्रत्युत्तर देण्यात येईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. जसं की तुम्ही बघू शकताय, हा वाद आता महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून देशभरातील राजकीय नेत्यांनी यात आता उडी घेतली. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांनी हिंदीच्या सक्ती विरोधात आपली भूमिका कायम ठेवली आहे, तर भाजप आणि समाजवादी पक्षाने या मुद्द्यावर आक्रमक प्रतिक्रिया दिल्या. परिणामी हा वाद बीएमसी निवडणुकीपूर्वी आणखीनच तीव्र होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.